कालिवलीत अखंड हरिनाम सप्ताह व चंपाषष्ठी यात्रेनिमित्त दिंडी सोहळा. धर्मसंस्थापनार्थ मणिमल्ल दैत्याचा वध करण्यासाठी भगवान शिवाने मार्तंड भैरव खंडेरायाचा अवतार धारण केला. तो खंडेराय उभ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. त्या दैवताचा कुलाचार व्हावा या उद्देशाने पातळगंगा परिसरातील कालिवली येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि चंपाषष्ठी उत्सव सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 ते मार्गशीर्ष षष्ठी शनिवार दिनांक 7 डिसेंबर पर्यंत काळीवली येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने रोज भूपाळी, काकडा आरती, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, खंडोबा पारायण, होम हवन आदी कार्यक्रम 6 दिवस होणार आहेत. या निमित्ताने सोमवार ते गुरुवार प्रवचन व नामवंत कीर्तनकारांची कीर्तने होणार आहेत. तर शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 6 दिंडी सोहळा वाद्यांच्या गजरात ग्रंथ पालखी, काठी व खंडोबा मूर्ती मिरवणूक काळीवली येथील खंडोबा मंदिरातून काढण्यात आली. या दिंडीत वारकऱ्यांचा वेश परिधान केलेल्या महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीला राजेंद्र पाटील यांच्या जयमल्हार निवासस्थानापासून कालिवली गावातील नथुराम दगडू पाटील यांच्या निवासस्थानाजवळ आल्यावर जय मल्हारचे पूजन करून रिंगण नाच करण्यात आला. यानंतर दिंडी पुन्हा जय मल्हार निवासस्थानाकडे रवाना झाली. यानंतर दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जय मल्हार सेवाभावी सामाजिक संस्था व श्री क्षेत्र खंडोबा मंदिर कालिवली यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.